केंद्रीय अर्थसंकल्पाचे बारकावे समजून घेणे महत्त्वाचे, ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांचे प्रतिपादन. चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेत साधला प्रशिक्षणार्थींशी संवाद. अर्थसंकल्प तपशीलवार समजून घेण्यासाठी अर्थसंकल्पाशी निगडित पुस्तिका बारकाईने वाचायला हव्यात. अर्थभान असल्याशिवाय आपल्याला कोणत्याही निर्णयाची कारणमीमांसा, त्याचे परिणाम यांचे आकलन होऊ शकणार नाही. त्यामुळे अर्थसंकल्प समजून घेण्यासाठी त्याच्या अंतरंगाचा अभ्यास करण्याची आवश्यकता असते, असे प्रतिपादन दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी केले. ठाणे महापालिका संचालित चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेत विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थींशी गिरीश कुबेर यांनी केंद्रीय अर्थसंकल्प 2025च्या निमित्ताने संवाद साधला. त्यावेळी उपायुक्त उमेश बिरारी यांनी त्यांचे स्वागत केले, तर प्रास्ताविक उपायुक्त सचिन सांगळे यांनी केले. त्याप्रसंगी संस्थेचे संचालक महादेव जगताप उपस्थित होते.
4-5%, 6% काय तो काय आपला दर असेल तर आपला खर्च वाढत जाणार आहे.
वित्तीय तूट, त्याचे अर्थसंकल्पाच्या परिप्रेक्ष्यातील प्रमाण यांचे तपशीलवार विवेचन कुबेर यांनी केले.
पण कॅपेक्सवरती त्यांनी मर्यादा घातलेली आहे. याचा अर्थ असा की त्यासाठी अधिक पैसे मिळणार नाही आहेत. त्यामुळे हे जर तपशील तुम्ही असे बघित गेलात ना, तर त्या अर्थसंकल्पाच्या आकडेवारीची संगत लागते आणि ती संगत लावणं फार महत्त्वाचं असतं.
कोणताही अर्थसंकल्प हा त्या सरकारचे राजकीय धोरण निर्देशक असतो, हे कायम लक्षात ठेवायला हवे. गिग इकॉनॉमीसाठी अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदी, विमा क्षेत्रातील 100% परकीय गुंतवणुकीस मान्यता, अणुऊर्जेत खाजगी क्षेत्रास प्रवेश आदी निर्णयांचे सकारात्मक परिणाम होतील, असे कुबेर म्हणाले.
त्यासाठी दोन गोष्टी करायच्या, अगदी आनंदाने करायला, कारण गेली काही वर्ष इकॉनॉमिक सर्वेचा प्रकार पण इतका छान सादर होतोय. अरविंद सुब्रमण्यम यांच्या काळात ती सुरुवात झाली. तो अगदी कादंबरी वाचावी इतका छान रम्य असतो आपला इकॉनॉमिक सर्वे गेली काही वर्ष.
तसेच लघु उद्योजकांना उत्तेजन देण्याचे धोरण आणि शेतीच्या समृद्धीसाठी 100 अनुत्पादन जिल्ह्यांची निवड यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल तसेच रोजगार निर्मितीही होईल, असेही कुबेर यांनी स्पष्ट केले.
तसं आता तुम्ही वाचलात तर तुम्हाला लक्षात येईल की काय काय सरकारसमोरची आव्हानं आहेत.
कुबेर यांनी केलेल्या विवेचनाच्या अनुषंगाने प्रशिक्षणार्थी यांनी विविध प्रश्न विचारले, त्याला कुबेर यांनी उदाहरणासहित सविस्तर उत्तरे दिली.